साडी, कोणाला साडी पाहिजे असेल तर साडी घेऊ शकता, दोनशे रुपये. तर काय बोलता मंडळी, कैसे हो, कसं काय, बरं आहे ना? एकदम मस्त. तर आपण आज आलोय म्हशाच्या जत्रेला. तर ही म्हशाची जत्रा आहे, आपण आज आपण एक्सप्लोअर करणार आहे. तिकडे कसं अडीचशे वर्षापूर्वीपासून ही प्रथा चालू आहे ही म्हशाच्या जत्रेची. आणि इकडे कसं शेतकऱ्यांचं विक्रीचं म्हणजे गुरंढोरं पण, म्हणजे जसे बैल वगैरे त्यांचे सामान आणि तेही विकले जातात. गुरंढोरं जे बैल शर्यती वगैरे आपण करतो ना, तेही विकतात. आणि हे म्हशाची जत्रा म्हणजे ही भगवान शिव, भगवान शिवला समर्पित म्हणून केलेली ही जत्रा आहे. <laughs> भगवान शिवचाच मंदिर आहे इकडे. आपण ते ते पण एक्सप्लोअर करू. आपण पाया पडायला जाऊ तिकडे. आणि सगळे इथं घोंगड्या, टोपल्या, शेतकऱ्याला जे जे सामान, कुऱ्हाड वगैरे, कोयते वगैरे, तेही सगळं भेटणार आहे बघायला आणि स्वस्तात एकदम. तर आपण तेही आपण एक्सप्लोअर करूया. हा व्हिडिओमध्ये कंटिन्यू आपण करूया एक्सप्लोअर. चला बाय. कसा आहे भाई तवा?
कौन सा?
कशी दिली कढई भाऊ ही?
हा कसा आहे?
ये
हम्म
हा,
ये पाँच सौ रुपये का है.
पाचशे रुपये. कमी जास्त होईल ना भाऊ?
पाचशे.
हाँ, होएगा.
आणि तवे वगैरे कसे दिले?
तीनशे ला, साडेतीनशे, चारशे.
तीनशे, साडेतीनशे, चारशे पासून तवे आहेत आणि कमी जास्त होईल भाव.
चटई कशी आहे?
पाचशे रुपयापासून, अडीचशे रुपयापासून चालू आहेत चटया वगैरे घ्यायचे आहेत. mhasa जत्रेमध्ये चटया पण आहेत.
चटई आहे बघा, तवे मी तुम्हाला बोललेलो, चटई, तवा,
कलिंगड आहेत.
सगळं सामान तुम्हाला शेतकऱ्याचं सामान सगळं शेतीसाठी किंवा जुन्या काळाच्या जुन्या काळाच्या वस्तू आहेत ना, उखळ वगैरे पण आहे तिकडे, मी ते पण दाखवेल तुम्हाला.
आता आपण जाऊया पुढे पुढे. काय आहे? आणि बघा रामफळ,
आणि अँटिक वस्तू पण आहेत जुन्या काळाच्या.
रामफळ आहे इथे. रामफळ विकायला,
हे कुठलं फळ आहे?
रामफळ बोलतो त्याला.
रामफळ. खाऊ शकतो?
रामफळाचं तुम्हाला सांगतो, भगवान आपले श्रीराम जेव्हा वनवासात होते तेव्हा त्यांनी रामफळ खाऊन म्हणजे त्यांचा जो असतो ना हा वनवास त्यांनी घालवला होता.
वनवास म्हणून याचं नाव रामफळ पडलं.
रामफळ आहे, कंदमूळ आहे, जमिनीच्या आतमध्ये असतो आणि शरीरासाठी थंड असतो एकदम आणि टेस्टी पण असतो.
हे बघा रामफळ. कोणाला टेबल पाहिजे टेबल पण घेऊ शकतात, अभ्यासासाठी वगैरे चांगलं आहे टेबल लावायला.
बोला ना, काय पाहिजे दादा?
हे टेबल कितीला आहे?
दहा रुपयाला घेऊन जावा बिंदास तुम्ही, दहा रुपयाला तुमच्यासाठी.
<laughs> कितीला? दहा रुपये. हे कैसा आहे टेबल आंटी? पाचशे रुपया. पाचशे रुपयाला टेबल आहे बोलतो.
हा स्टडी टेबल आहे, काय खाऊ पण शकता आपण त्याच्यावरती.
हा, पण तुम्ही मिशोला जाल तर मिशोला साडेतीनशे चारशे पर्यंत भेटेल, मिशोवरनच घ्या.
का जोडी दीडशेला जोडी आहे भाई, दीडशेला जोडी आहे.
दीडशे रुपये जोडी आहे बघा, एकदम मजबूत आहे भाई.
ये वाला कैसा है फिर?
खडा रेके दिखा उसके ऊपर. बघा, तुटत नाही बघा ते. हे बघा बघा,
<laughs> ब उडी पण मारेल भाई, तरी पण नाही तुट.
दीडशे रुपये जोडी आहे, दीडशे रुपये जोडी.
ये चारशे, ही दीडशे.
डेढ़ सौ रुपया.
हम्म. सुपली कशी आहे सुपली? दो सौ बीस का दोन पीस एक?
स्टार्टिंग आहे टपट बिपला.
पण टॅटू शॉप पण आहे, तिथं टॅटू काढू शकता तुम्ही.
आणि टॅटू काढायचे ना का असं?
हा, कारण पिना चेंज नाही करत. टॅटू जर काढला तुम्ही तर तुम्हाला काही होऊ शकतं.
हा, एच I V होण्याची शक्यता असते,
हा, कारण इथं पिन वगैरे चेंज नाही करत आहे.
कारण इन्फेक्शन होतं त्या टॅटूने, कारण ती जी सुई असते ती चेंज नाही करत.
हा
काढायचं थोडे जास्त पैसे घालवा, प्रोफेशनल कडून काढा.
बरोबर.
कोण आहे इथं?
जॅकेट वगैरे पण लावले ते, बॉम्बर वगैरे पण आहेत पूर्ण आतमध्ये. हे बघा, हे बघा,
कसा दिला जॅकेट?
यो काय पाहिजे?
ते आणि मोठेवाले आहेत पाचशे रुपये.
तीनशे रुपयाला असे जॅकेट भेटतात तुम्हाला.
कोणाला जायचंय मनाली बिनालीला तर इकडे या, जॅकेट घेऊन इथूनच जावा, म्हणजे तुम्हाला कसं तिकडे सगळा सस्ता माल, सस्ता.
हे बघा, आतमध्ये पण जॅकेट लावलेत सगळे. हे बघा, दोनशेला टी शर्ट, कुठला कुठलं पण टी शर्ट घ्या, दोनशे रुपयाला टी शर्ट आहे. इकडे गोंगडी आहे. ही कितीला आहे?
हे दोनशे रुपयाला.
ओरिजिनल म्हणजे दाखवायला माहिती आहे ना.
ही दोनशे रुपये, ही दोनशे रुपये.
हे बघा, ही गोंगडीची आहे, दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे, दोनशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे रुपये.
आजकाल हे बघा, कोण गोंगडी वापरत नाही, पण गोंगडी वापरली पाहिजे, कारण संधी वात वगैरे असतं, वात वगैरे असतं ते त्याच्यासाठी चांगलं आहे.
रोगासाठी हे जेन आहे.
हा, हे काय जेन, हे गादी
जेन जेन
गोंगडी बघा, दोनशे
सारखं आहे ना?
हा, सांधेवात,
रुपयापासून स्टार्टिंग आहे, दोनशे, तीनशे.
हम्म हम्म
मणकेदुखी, सांधेदुखी.
ज्यांना पण संधिवात आहे, गुडघेदुखी काय आहे बघा, त्यासाठी आहे.
हे सगळं जात हे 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 आज हेच वापरलं पाहिजे.
त्याच्यावरती झोपायचं ना, झोपले त्या शॉपवरती
काय शाल वगैरे ह्याच्यातलं काही घ्या, ह्याच्यातलं काही कुठलीही वस्तू घ्या ह्याच्यातली तुम्हाला दहा रुपयाला भेटेल.
एक वस्तू कोणती दहा रुपयाला.
हे बघा,
भरपूर वस्तू आहेत, पण सगळ्या लेडीजच्या आहेत, आमच्या कामाच्या काय नाही.
जे लेडीज वगैरे असेल त्यांच्यासाठी चांगलं आहे. दहा रुपयाला काही घ्या.
पोरींच्या पण त्यांच्यासाठी भरपूर काय काय भेटेल. एक हजार रुपयाला तीन. आणि
एक हजार रुपयाला तीन गोधड्या आहे, कुठल्याही घ्या, एक हजार रुपयाला तीन.
ब्लँकेट
इकडे हजार रुपयाला तीन गोधड्या आहे, हजार रुपयाला तीन ब्लँकेट, कुठलेही घ्या ह्याच्यातले हजार रुपयाला तीन आहे. हे बघा, इकडे भावले आहेत. कसे आहेत ते? हा, शंभरला एक. कुठली? शंभरला एक आहे. हे बघा, शंभरला एक आहे. मस्त आहे. वेगवेगळे कलर भेटतील तुम्हाला, ह्याच्यातले कुठलेही घ्या. हे बघा, इथे कोयते वगैरे आहे. कोयता हे हे मोजमापणीसाठी.
शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हे काय बोलतात त्याला? पायरी, पायली बोलतात त्याला.
पायली
म्हणजे ह्याच्यात काही गहू तांदूळ वगैरे मोजमाप एक किलो दोन किलो ते ह्याच्यात ह्याच्यात घेत करतात. आणि हे बघा, करवंट भजी तळायचं.
हे भजी तळाचे कळ आहे. हा,
अच्छा. आणि हे
हे कांदा कापायला विळी आहे.
कांदा कापायला विळी, हे विळी आहे, कोयता आहे, छोटे मोठे कोयते काही भेटणार. हे नांगरणीसाठी सारखं आहे का?
हा, नांगरसाठी.
नांगरसाठी आहे ना?
कोणाला बॅट पाहिजे, बॅट खेळायला पण आहे.
कशा दिल्या बॅटी?
बॅट बॅट कशी आहे?
आणि छोटी
तीनशे रुपये.
अडीचशे रुपये.
सगळ्या साईज नुसार तुम्हाला बॅटा पण भेटतील. हे बघा, ही तीनशे रुपये का.
हा करा. हा हा बोल बोला तर सही.
पाया पडू आपण, पाया पडू भगवान श्रीच्या mhasa mhasa त्यांच्या पाया पडू आणि जाऊ. तर मंडळी ही बघा जत्रा बघा किती लांब आहे. बघा हे बघा, हे बघा तुम्हाला दिसत असेल बघा किती लांब आहे. तिथपर्यंत पूर्ण जत्रा आहे ती, पूर्ण एकदम तिथपर्यंत जत्रा आहे ती तिथपर्यंत. शंभर रुपये खेळणे, कुठले पण खेळणे घ्या, शंभर रुपयाला कुठले पण खेळणे तुम्हाला भेटते.
सेल आहे, सौ रुपये सेल आहे भाई, शंभरला सेल आहे, काय पण घ्या शंभर खाली.
काय जय हनुमान.
या लोणावळा चिक्की, सॉरी पेढे पेढे चिक्की बोल, चिक्की बोलतो पेढे.
पेढे ते, पेढे ते. हे बघा इकडे तुम्ही मिठाई, पेढे, खाजा वगैरे इथे घेऊ शकता तुम्ही. इथं तर चांगलं भेटतंय बघा, मिठाई, खाजा, पेटा, हे सगळं, हलवा. ते मंदिर आहे, समोर मंदिर आहे, इथून सगळं पेढे, मिठाई वगैरे इथं सगळं भेटेल. इकडे मंदिरच्या इथे जायला लाईन आहे. बघा हे सहाशे वाले जॅकेट आहे ते. हे बघा पूर्ण थ्रिफ्टेड आहे बघा. हे सहाशे रुपये, हे सिक्स हंड्रेड आणि हे थ्री हंड्रेड आहे. खाली लावले ते तीनशे रुपये, हे सहाशे. हे बघा. बोला ना, काय बोलता? तुमचं नाव?
विषय पद्माकर विषय.
हा अच्छा, तुम्ही किती वर्षापासून इथे येत आहे?
आम्ही सात आठ वर्षापासून इथे येतो.
सात आठ वर्षापासून. बोलो ना भाई, ये कितने का है ये?
ये तो ढाई सौ रुपये का.
ये सब ढाई सौ. हे अडीचशे अडीचशेला आहे सगळं.
ये तीन सौ रुपये.
हे तीनशेला आहे. और
पाँच सौ पाँच सौ रुपये.
हे वरती लावलं ते पाचशेचं आहे. हे अडीचशे, हे तीनशे, साडेतीनशेचं आहे. तुम्हाला नाम बताओ.
मेरा नाम मोहम्मद अशफाक.
मोहम्मद इस्मा. आ, जाम ऊन आहे, खूप ऊन पडले, खूप ऊन पडले. आणि आम्ही आता आलोय लिंबू गोळा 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 खायला आलोय, लिंबूचा गोळा. आणि भाईला खूपच ऊन लागलं, त्यांनी बाजूची टोपली घेतली.
आणि आमचा छत्र बघा कसा आहे. टबचं दुकान होता, बोललो कामाला येईल काहीतरी आपल्याला. डोक्याला टब घेतलं, उन्हापासून वाचायला भेटेल. म्हणजे याने कान फोडलेत नुसतं आवाज करून करून.
हम्म. इकडे सगळ्या भांड्या लावल्यात, हे बघा. इकडे सगळीकडे भांड्यांचं लावलंय सगळे, कोयता, कुऱ्हाड वगैरे सगळं सगळं पाहिजे ते भांड्या.
सगळं आता बैलांचं आपल्याला
हे बघा, कढई, कोयते, कुऱ्हाड, तवा, जे पाहिजे ते तुम्ही इथून घेऊ शकता. चौरंग जे पाहिजे ते तुम्ही इथून घेऊ शकता. आम्ही बैलाच शोधतोय, बैल कुठं, बैल पण ठेवले ना इथे. हे बघा, उखळ आहे, उखळ.
बावीसशे रुपये. आणि बारकीवाली बारकी पंधराशेला आणि मोठी बावीसशेला.
हे बारकी पंधराशेला आहे, मोठी बावीसशेला आहे.
काय कमी जास्त होईल ना? हा, होईल
आणि इथे आल्यावर कमी जास्त पण होईल. आणि ही बघा टोपल्या आहेत, इथे लाईन टोपल्या लावल्यात, त्या लावल्यात.
बघा, उखाल आणि हाताने बनलेल्या या सगळ्या टोपल्या. अडीचशे रुपयाला सूप आहे.
कितीला आहे सुपल्या?
ये कौन सा डॉलर है तुम्हारे पास?
ये हैदराबादी.
अडीचशे रुपये सूप.
ये नोट, इसके पीछे कौन सा नोट है?
किसके पीछे हैदराबादी है डॉलर.
हैदराबाद का.
पूरे इसका बना रहे क्या तुम?
हम्म.
फिर इसका वॉइस रिकॉर्डिंग डाल लोगे?
हाँ, नहीं, वॉइस इसमें ही है.
अच्छा, इसमें.
हाँ, हे बघा, इकडे पण टोपल्या वगैरे लावल्यात सगळीकडे. इकडे टोपल्या आहेत. आपण बैल शोधतोय, बैल कुठे विकायला गेले?
ढोरं विकली सगळी बोलतात.
कोण बोललो?
काका म्हणतात ढोरं दुसऱ्या दिवशी सगळी विकून मोकळी झाली बोलतात.
झाले ढोरं विकून सगळे मोकळे झाले.
झालं सगळं विकून गेली, पण आता भेटला आपल्याला चान्स तर दाखवतोय, नाहीतर माझे आहे ते दाखवून तुम्हाला. काय करू शकतो आता आपण?
मेन मजा त्याच्यातच होते. आम्ही तेच बघण्यासाठी मेन आलेलो इकडे या जत्रेमध्ये, म्हसाच्या जत्रेमध्ये मेन तेच बघायला आलेलो.
टोपल्यांचाच आहे पूर्ण मार्केट. आई आई कशी दिली मोठी टोपली?
अं, आता बघूया आपण, आम्हाला आता भूक पण लागले. आम्ही काहीतरी जेवायचं बघतोय, काहीतरी व्हेजच खायचं, कारण आज शनिवार आहे. मग आता चाललो आम्ही, आता जत्रा वगैरे एक्सप्लोर तर केली, आता बघू, आता आम्ही जेवतो. आता थोडंसं जेवून तुम्हाला भेटूया. इकडे आहे, इकडे बैलांचं सामान आहे सगळं. बैल म्हणजे बैलाचे इथे लावतात ते. हे बघा, हे काय आहे?
घुंगरमाळ, घुंगरमाळ, घुंगर गाड्यातली तिरंगा घुंगरमाळ, कवडीमाळ, येताची काठी
घुंगरमाळ आहे, तिरंगा घुंगरमाळ आहे, कवडी माळ आहे. हम्म
तुटत नाही, वागते फक्त.
वेताची काठी आहे.
हम्म.
आणि शिंगांना लावतात ना ते
शिंगांना लावतात ते, शेंबी बोलतात त्याला.
शेंबी.
हा, हे घोड्याच्या दा तोंडातलं याला लगाम बोलतात, लगाम.
हा, लगाम. जर तुम्हाला पाहिजे असेल तुमच्या बैलांना वगैरे लावायला तर तुम्ही इकडे येऊ शकता. तुमचं नाव सांगा.
विकास कदम.
विकास कदम नाव आहे यांचा. नंबर बोला.
नव्याण्णव साठ सहासष्ट सत्याहत्तर चौदा, जुन्नर शिवनेरी, ओंकार एंटरप्राइजेस.
हा, जुन्नरवरनं आले तुम्ही, बिंदास यांना कॉन्टॅक्ट करा जर काय पाहिजे असेल तर.
हा.
तर भाई आता जेवण आलंय आमचं. आता माझं इथे हे मागवले, एक स्टार्टरला आहे, हे नूडल्स आहे. आता मस्त जेवू. खूप फिरलो, खूप थकलो. आता असेच व्हिडिओ आता म्हसोबा तुम्ही तर बघितला, तुम्ही तर थंबनेल बघून पूर्ण व्हिडिओ बघून तर व्हिडिओ फक्त बघितला तुम्ही. फक्त हा व्हिडिओ आहे. आता हा व्हिडिओ एकदम शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आपल्या भावाचा पण व्हिडिओ येणार आहे, धीरज
धीरज पाटील ब्लॉग्स सबस्क्राईब करा.
धीरज पाटील ब्लॉग्स. मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक टाकतो याच्या ब्लॉगची, ती तो पण ब्लॉग बघा, आपल्या भावाचा पण ब्लॉग बघा, माझा पण ब्लॉग बघा, शेअर करा भाई. आणि असेच व्हिडिओ आता येत राहतील, तुम्ही आम्हाला प्रेम द्या. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.